मोर्ले-मिरवेल रस्त्याला वनविभागाची मंजुरी, कित्येक वर्षाच्या मागणीला यश, गोवा सिंधुदुर्ग जिल्ह्याला जाणे होणार सोयीचे. धोकादायक तिलारी घाटाला पर्यायी मार्ग व्हावा म्हणून मोर्ले-मिरवेल रस्त्याची मागणी गेली कित्येक वर्षे सुरू होती. ती प्रतीक्षा आता संपली असून त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व वनमंत्री गणेश नाईक यांनी वनविभागाची अंतरिम मंजुरी दिल्याची माहिती आमदार शिवाजी पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. चंदगड तालुक्याला लागून सिंधुदुर्ग जिल्हा व गोवा राज्य आहे. गोव्याला जाण्यासाठी धोकादायक तिलारी घाटातून जीवनघेणा प्रवास करावा लागतोय. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाण्यासाठी महत्त्वाचा असलेला मोर्ले-मिरवेल रस्ता झाल्यास हा प्रवास सुखकर व जवळचा होणार आहे. त्यामुळे गेली कित्येक वर्षे यासाठी प्रयत्न सुरू होते, पण वनविभागाच्या परवानगीविना त्याला बळ मिळत नव्हते. त्यामुळे आमदार शिवाजी पाटील यांनी या रस्त्याचे महत्त्व शासन दरबारी पटवून दिले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व वनमंत्री गणेश नाईक यांनी या रस्त्याला मंजुरी दिली आहे. त्यामुळे त्यांनी या रस्त्याला मंजुरी दिली आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेल्या मागणीला यश आल्याने हजारो प्रवाशांना याचा अधिक फायदा होणार आहे. मोर्ले-मिरवेल रस्त्याचे महत्त्व ओळखून दोन हजार तेवीस पासून मी सातत्याने या रस्त्यासाठी प्रयत्न चालविले होते. त्याला मंजुरी मिळाल्याने तालुक्यातील व्यापार व दळणवळणाच्या दृष्टीने फायदा होणार असल्याचे आमदार शिवाजी पाटील यांनी सांगितले.